Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Ajit Pawar कुणाचाही नाद करा पण अनगरकरांचा नाही. जाहीर इशारा दिल्यानंतर थेट पराभूत करून दाखवणारा नेता म्हणून ज्यांचा दबदबा, अशा अजित पवारांना हे चॅलेंज दिलंय मोहोळचे माजी आमदार राजन पाटलांचे सुपुत्र बाळराजे पाटलांनी. यानंतर जो काही गदारोळ सुरू झालाय तो अजूनही थांबायचं नाव घेत नाही. अजित पवार समर्थकांनी राजन पाटलांसह त्यांच्या सुपुत्रांवर हल्लाबोल सुरू केला. टीकेची जोर उठताच बाळराजे पाटलांनी जाहीर माफी मागितली. तुमच्या पार्थ आणि जयप्रमाणे माझ्या बाळराजेला पदरात घ्या म्हणत राजन पाटलांनी ही दिलगिरी व्यक्त केली. पण त्यानंतरही अजितदादांना दिलेल्या या खुल्या आव्हानाची प्रचंड चर्चा होते. एकेकाळी दादा सांगतील तो आदेश मानणारे अनगरकर पाटील आता ओपन चॅलेंज का देऊ लागलेत? पाटील आणि पवारांमधील वादाचं खरं कारण काय? विरोधातील आमदारांना सांगून पराभूत करून दाखवणाऱ्या अजितदादांनाच आता खुलं आव्हान मिळतंय, ही राष्ट्रवादीसाठी धोक्याची घंटा आहे का? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. 2003 आणि 2004चा काळ होता. राष्ट्रवादीत जम बसवू पाहणाऱ्या अजित पवारांनी प्रत्येक जिल्ह्यात स्वतःच्या कार्यकर्त्यांची फळी उभी केली होती. फटकळ स्वभावाच्या दादांवर राष्ट्रवादीमधलेच अनेक नेते नाराज होते. विजयसिंह मोहिते पाटील, जयंत पाटील, दिलीप सोपल यांच्यासारख्या शरद पवारांच्या विश्वासू सहकाऱ्यांचे अजित पवारांसोबत वारंवार खटके उडत होते. फक्त मतदारसंघच नव्हे तर जिल्ह्यातील गणितही त्यामुळं बदलली होती. मोहोळच्या राजन पाटलांनी मात्र कोणत्याही कलहाशिवाय अजित पवारांसोबत जुळवून घेतलं होतं. आधी हजारोंचं मताधिक्य घेत निवडून येणाऱ्या राजन पाटलांनी पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानत मतदारसंघ राखीव झाल्यानंतर अनेकदा आमदार निवडून दिला. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेसचा मोहोळ विधानसभा मतदारसंघात वर्चस्व कायम ठेवला. अनगर ग्रामपंचायतीसह मोहोळ तालुक्यावर एक हाती वर्चस्व ठेवल्यानं अनगरकर पाटलांच्या नावाची चर्चा राज्यभर व्हायची. 2016मध्ये Umesh Patil नरखेड गटातून जिल्हा परिषदेवर गेले आणि इथूनच सगळा खेळ सुरू झाला. राजन पाटलाच्या विरोधकांना एकत्र आणत आघाडी करण्यासाठीही हेच Umesh Patil आघाडीवर असत. जेवढे विरोधक बोलत नव्हते तेवढी जहरी टीका Umesh Patil Rajan Patil आणि त्यांच्या सुपुत्रांवर करायचे. Rajan पाटील आणि त्यांची पोरं गुंड आहेत, दहशतीच्या जोरावर निवडणुका जिंकतात असे गंभीर आरोपही करत राहायचे. दुसरीकडे मी तिकीट देऊन माझ्या विरोधातच आरोप करतात म्हणत राजन पाटलांनी उत्तरही दिलं होतं. पण रोज रोज होणारी टीका पाहून अनगरकरांचा संयम सुटला आणि थेट प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्षांकडे उमेश पाटलांची तक्रार केली. यावर उमेशला सांगितलंय, नोटीस देऊ अशी उत्तरं वरिष्ठांकडून मिळत होती. कारवाई होणं अपेक्षित असताना पक्षानं उमेश पाटलांकडे सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. आधीच उमेश पाटलांकडून होणारी टीका जिवारी लागत होती, त्यात पक्षानं पद देऊन राजन पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं होतं. राजन पाटलांच्या लोकनेते परिवारातील कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे चीड निर्माण झाली होती. वरिष्ठ नेतेच याला खतपाणी घालत असल्याचं लक्षात आल्यानं बाळराजे आणि Ajinkyhrana पाटलांकडे निर्णय घेण्याचा आग्रह कार्यकर्त्यांमधून होऊ लागला. पण त्यानंतरही राजन पाटील शांत होते. निष्ठा ठेवून पक्षाला रिझल्ट देऊनही हा अन्याय का सहन करायचा म्हणत त्यांचे पुत्र एक घाव दोन तुकडे करण्याच्या विचारात होते. त्यामुळेच राजन पाटलांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय पक्का करत प्रवेश घेतला. विधानसभेतील पराभवानंतर राजन पाटील संपलेत, त्यांच्या पोरांचं राजकीय करिअर सुरू होण्याआधीच संपलं अशी चर्चा देखील घडवून आणली जात होती. त्यामुळे राजन पाटील आणि त्यांचा लोकनेते परिवार संधीची वाट पाहत होता. नगरपंचायत निवडणुकीनं ती संधी दिली. उमेदवार आणि नगराध्यक्षपदासह अख्खी अनगर नगरपंचायत बिनविरोध आणत राजन पाटलांनी त्यांचा लोकनेते परिवार संपलेला नाही हेच दाखवून दिलं. त्यांच्या विजयाच्या जल्लोषात राजन पाटलांनी पुन्हा एकदा मी अजूनही मैदान मारू शकतो म्हणत दंड थोपटले. बाळराजे पाटलांनी अजित पवारांना तर Ajinkyhrana पाटलांनी उमेश पाटलांसह विरोधकांना आमचा नाद करायचा नाही म्हणत खुलं आव्हान दिलं. राजन पाटील आणि त्यांच्या लोकनेते परिवारामुळं भाजपला बडा खिलाडी मिळाला, पण फडणवीसांना लाभदायक ठरणारा अनगरकरांचा पॅटर्न Ajit Pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादीसाठी कसा धोक्याचा ठरू शकतो ते सुद्धा पाहूयात. शरद पवारांनी 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळी पवारांसोबत आलेल्या नेत्यांच्या नावावर एक नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की सगळे नेते स्थानिक पातळीवर पॉवरफुल होते. या सगळ्यांची मोठ बांधत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत केली. आता आपण ज्यांच्याविषयी बोलतोय त्या राजन पाटलांचंच बघा. काँग्रेसमध्ये असणारे राजन पाटील शरद पवारांचं नेतृत्व स्वीकारत राष्ट्रवादीत आले. अख्ख्या मोहोळ तालुक्यावर राजन पाटलांचं एक हाती वर्चस्व होतं. या काळात राजन पाटील दहशतीमुळे निवडणूक जिंकतात असे आरोपही झाले. पुढे 2009 मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली. मोहोळ मतदारसंघातून वैराग भाग बार्शीला जोडण्यात आला, तर उत्तर सोलापूर तालुक्यातील जवळपास 26 गावं मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट झाली. तेव्हाही राजन पाटील यांचे समर्थन असणारा उमेदवारच निवडून यायचा.
विशेष म्हणजे रमेश कदम आणि यशवंत मानेंसारखे अजित पवारांनी दिलेले उमेदवारही राजन पाटलांनी निवडून आणले होते. 2024मध्ये राष्ट्रवादीमधील फुटीनंतर अजित पवारांनी यशवंत माने यांनाच पुन्हा संधी दिली. पण ज्या अजित पवारांनी उमेश पाटलांना ताकद दिली त्यांनी मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार राजू खरेंचा प्रचार केला. राजन पाटील यांच्या जंगल राजला विरोध म्हणून आपण राजू खरेंना विजय करणार आणि पुन्हा अजित पवारांकडे जाणार हे सांगितलं आणि तसं उमेश पाटलांनी करूनही दाखवलं. या घटनेला आता वर्ष लोटलंय. आतापर्यंत ग्रामपंचायत असणाऱ्या अनगरमध्ये नगरपंचायत झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण पक्षाला बिनविरोध नगरपंचायत निवडून आणू शकतो हे दाखवून देत राजन पाटलांनी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास सार्थ ठरवला. म्हणजेच अजित पवारांनी राजन पाटलांच्या जाण्यानं एक नगरपंचायत तर गमावलीच, पण 2029च्या विधानसभेत 100% आमदार देणारा हक्काचा मतदारसंघही गमावला. मोहोळ नगर परिषद निवडणुकीत यंदा घड्याळावर एकही उमेदवार उभा नाही यावरून राजन पाटलांमुळे मतदारसंघातील समीकरणं कशी बदललीत ते तुमच्या लक्षात येईल. पण यामुळे राष्ट्रवादीत एक गंभीर मेसेज गेलाय, ज्याचा अजित पवारांना मोठा फटका बसू शकतो. राजन पाटलांसारख्या निष्ठावंत नेत्याच्या विरोधात पक्षातूनच रसद पुरवली गेली. राजन पाटलांसह यशवंत मानेंसारख्या दोन दोन माजी आमदारांना राष्ट्रवादी सोडून भाजपात जावं लागलं. कार्यकर्त्यांना ताकद देणारे नेते अशी ओळख असणाऱ्या अजितदादांच्या अध्यक्षपदाच्या काळात आणि सत्तेत असतानाही राजन पाटलांवर अशी पक्षांतराची वेळ आली. आपल्याबाबत सुद्धा कधीही काही होऊ शकतं असा मेसेज राष्ट्रवादीच्या जुन्या नेत्यांमध्ये गेलाय. त्यामुळेच आतापर्यंत निष्ठेनं राहिलेले नेते हाती कमळ घेऊ शकतात आणि अशा नेत्यांना ताकद देण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस 24 तास सज्ज असतात. अनगरसारखं चित्र महाराष्ट्रात इतर ठिकाणी दिसलं तर 2029च्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचं संख्याबळ घड्याळाचे काटे फिरतात तेवढ्या संख्येपुरतंच मर्यादित राहिलेलं दिसेल आणि भाजप स्वबळावर सत्तेत बसलेले असेल, अगदी नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेपासून विधानसभेपर्यंत. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. उमेश पाटलांना राजन पाटलांविरोधात कोण रसद पुरवत होतं? फडणवीसांनी ताकद पुरवल्यानेच बाळराजे अजितदादांना भिडलेत का? अनगर आणि मोहोळमध्ये राजन पाटलांची खरंच दहशत आहे का? याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि एक्सवरही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.